Audio Jungle.
प्रश्न मांडेल आणि खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे हा सांगणारा माणूस या उमेदवार आपल्यामधले आहेत, आपले प्रश्न जाणणारे, आपल्यामध्ये राहिलेले आहेत, आपल्यासारखं जीवनमान जगणारे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जर तुमच्या प्रश्नांना उत्तर दिले नाही तर त्याची जबाबदारी आम्ही घेऊ. असलेले हे उमेदवार तुमच्यामधून निवडून देत असताना तुमच्या प्रश्नाची जाणीव त्यांना आहे. मला सांगायला कौतुक वाटतंय, काल आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा शुभारंभ केला. सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षिततेसाठी बांधील आहे, यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आले. येत्या 15 तारखेला मतदान आहे. घड्याळासमोरील बटन दाबून आमच्या या सगळ्या उमेदवारांना आपण विजयी करावं हे सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी मी आवर्जून या ठिकाणी आले. चपलेचे एक दुकान त्या चालवतात. थेट जनतेशी संपर्क असलेल्या, थेट नागरिकांशी संपर्क असलेल्या आमच्या या उमेदवार महिला भगिनी, मला अभिमान वाटतो. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, कोणतंही फार मोठं पैशाचं बलाढ्य साधन त्यांच्याकडे नाही, पण सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून आम्ही ही उमेदवारी दिली, कारण सर्वसामान्य माणूस हा सभागृहापर्यंत गेला पाहिजे. आमचं मतदान, आमचं मतदान.